किती महिलांवरती, मुलींवरती अत्याचार घडत आहेत आणि आमचे लाडके भाऊ मात्र निवांत बसलेले आहेत डोळे झाकून. या महाराष्ट्राचे गृहमंत्री जे आमचे लाडके भाऊ, ते काय करतायत, ते कशामध्ये बिझी आहेत तेच कळत नाहीये. तुमची कधीपासून पेन्शन मिळत नाहीये?
5 महिने झाले पैसे नाही आहेत बघा.
तुमची? कुठल्या? सांगा ना, बोला. आज अयोध्यानगर सोलापूर या ठिकाणी या सरकारच्या लाडक्या बहिणी आहेत सगळ्या. या लाडक्या बहिणींनी मला भेटायला बोलवलेलं आहे. आता ह्यांच्या बऱ्याचशा समस्या आहेत बरं का, सरकारच्या विरोधामध्ये बऱ्याच तक्रारी आहेत यांच्या. यांचं म्हणणं आहे की ज्यावेळेस निवडणुका होत्या त्या निवडणुकीच्या वेळेस आम्हाला 1500 रुपये लाडकी बहीण योजना म्हणून सुरू केले आणि त्यावेळेस 2100 रुपये महिना देतो म्हणून सांगितलं. मग आता एप्रिल महिना झाला तरीसुद्धा ह्यांनी 2100 रुपयाची वाट बघत बसल्यात, पण यांना काही 2100 रुपये मिळायलाच तयार नाही आहे. 2100 रुपयाचं तर सोडा, पण ह्यांना जे महिन्या महिन्याला वेळच्या वेळेला 1500 रुपये मिळत होते, त्या 1500 रुपयांच्या आशेवरती या महिलांनी बरीचशी कामं काढलेली आहेत. कुणी सेव्हिंग चालू केले, कुणाचं औषध पाणी आहे, कुणाच्या अडीअडचणी आहे, घरातलं माल किराणा आहे, तर ते सुद्धा 1500 रुपये आज वेळेवरती मिळेना गेलेत. ही यांची समस्या आहे. त्यानंतर ना ह्याच्यामध्ये काही ज्येष्ठ महिला आहेत, ज्यांना निराधार योजना, संजय गांधी निराधार योजना मिळत होती, त्या माध्यमातून ह्यांना पैसे मिळत होते, जेणेकरून त्या पैशामधनं ह्यांचे महिन्याच्या गोळ्या औषधं ह्यांनी घेत होते. आता ह्यांना कुणाला बीपी आहे, कुणाला शुगर आहे, कुणाला थायरॉईड आहे, त्यांना महिन्याच्या महिन्याला ते गोळ्या वगैरे आणण्यासाठी पैसे लागत होते. तर आता मागचे 6 महिने झालं, जशी लाडकी बहीण योजना आणली तशी त्यांचे ते पण पैसे मिळायचे बंद झाले. म्हणजे एकीकडे लाडकी बहीण योजना आणली म्हणून सांगायचं आणि दुसरीकडे जे आमच्या ज्येष्ठ माता माऊली आहेत तर यांचे पैसे बंद करून टाकायचे. अजून एक गोष्ट म्हणजे आपण बघतोय मागचे कित्येक महिने झालं, कित्येक दिवस झाले आपल्या महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती चालली आहे महिला भगिनींच्या बाबतीमध्ये. परवाचंच एक ताजं प्रकरण आहे वैष्णवी हगवणेचं. आज महिला कुठेही सुरक्षित नाही आहेत. मग ह्या कसल्या लाडक्या बहिणी हो? एकीकडे तुम्ही लाडकी बहीण म्हणताय आणि इकडं रोजची रोज महिलांवरती होणारे अत्याचार हे वाढतच चाललेले आहेत. आज महाराष्ट्रामध्ये किती महिला बेपत्ता आहेत, किती मुली बेपत्ता आहेत, किती महिलांवरती मुलींवरती अत्याचार घडत आहेत आणि आमचे लाडके भाऊ मात्र निवांत बसलेले आहेत डोळे झाकून. कुणी आवाजही उठवायला तयार नाही, काही कठोर कायदाही काढायला तयार नाही आहेत. आज या महिलांना संध्याकाळी घराबाहेर पडायचं म्हटलं तर भीती वाटते. यापूर्वी महाराष्ट्रामध्ये अशी गंभीर समस्या कधीही नव्हती. मागच्या कित्येक दिवसांपासून, कित्येक वर्षापासून आपण पाहत आहोत की या महाराष्ट्रामध्ये महिला आणि मुली सुरक्षित नाही आहेत. या महाराष्ट्राचे गृहमंत्री जे आमचे लाडके भाऊ, ते काय करतायत, ते कशामध्ये बिझी आहेत तेच कळत नाहीये. लाडक्या बहिणींकडे त्यांचं लक्षच नाहीये.
आणि महिला आयोग तर काय, ते तर लक्षात द्यायला तयार नाहीये. मग आता ह्या महिलांनी जायचं कुठे? म्हणजे आज या महिलांच्या समस्या किती आहेत ते बघा तुम्ही. तुम्ही सांगा, तुमची कधीपासून पेन्शन मिळत नाहीये?
5 महिने झाले, पैसे नाही येत बघा.
तुमची कुठल्या? सांगा ना, बोला, तुमची?
6 महिने झालं.
6 महिने झाले. कशाचे पैसे मिळत होते?
माझे आधारचे, विधवाचे.
8 महिने झाले. अजून?
विधवाची आहे.
विधवा पेन्शन.
तुमचे
विधवा पेन्शन योजना.
श्रावण
ह्या सगळ्या तुमच्या पेन्शन योजना ज्या आहेत त्या 6 महिन्यापासून बंद झालेल्या आता सरकारने तिकडे मतदान, मत मिळावं म्हणून लाडक्या बहिणीला 1500 रुपये सुरू केले आणि एकीकडे तुमच्या माता माऊलींना हा, गोळ्या औषधं मारले.
बंद आहे, बंद आहे. गोळी मारले.
म्हणजे एकीकडे लाडक्या बहिणीला मारायचं आणि दुसरीकडे माता माऊलीला मारायचं.
गोळीच मारले लाडकी मुलीला.
हे असं सगळं चाललेलं आहे. खूप वाईट परिस्थिती आहे ह्या महाराष्ट्रामध्ये. कुठं महाराष्ट्र चाललंय आणि कुठे नाही ते आम्हाला लाडक्या बहिणींना समजेनासच झाले. आता तरी जागे व्हा गृहमंत्री साहेब, थोडंसं लक्ष द्या ह्या लाडक्या बहिणींवरती. असं वाऱ्यावर सोडू नका आपण, एवढी आम्हाला ह्या माध्यमातून आपल्याला विनंती आहे. आणि या माता माऊली ज्या आहेत, यांच्या कुठल्या पेन्शन योजना वगैरे आहेत, तर ह्या ज्या विभागाकडे ह्या सर्व गोष्टी येत आहेत त्यांना सांगा, सूचना द्या. या माऊलींच्या पेन्शन वगैरे सगळ्या सुरू करा आणि लाडक्या बहिणींना जे दिलेले आश्वासनं आहेत तर ते सुद्धा 2100 रुपयाचे जे आपण आश्वासन दिलेले, वचन दिलेले, ते सुद्धा पूर्ण करा, अशी या माध्यमातून आमची आम्हाला विनंती आहे. धन्यवाद.